मी सौ Anuradha Prashant walsangkar, Vidyamandir Adur, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी मी प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्य करत आहे. या भारत महाराष्ट्र शासन आणि शांतीलाल मुक्ता फाउंडेशन यांच्या सहाय्यानं गेले पाच दिवस या ठिकाणी मूल्यवर्धन प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रथमतः राज्यस्तरीय प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थी आरपी म्हणून माझी निवड झालेली आहे आणि ती यादी बघितल्यानंतर आणि वाघोलीसारख्या ठिकाणी पाच दिवसाचं निवासी प्रशिक्षण आहे हे वाचल्यानंतर मला थोडंसं टेन्शन आलं होतं. पण इथे आल्यानंतर हे मी टेन्शनमुक्त झालेले आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं गेले पाच दिवस आम्ही हे प्रशिक्षण घेत आहोत. खरं तर बघा, आज मूल्यवर्धनाची काय गरज आहे असं आपल्याला वाटेल, तर मूल्य शिक्षण हा विषय अगोदर नव्हता का शाळेत, की राबवला जात नव्हता? तर मूल्य शिक्षण हा विषय कायमच आहे आणि शाळेतल्या प्रत्येक उपक्रमातून तो राबवला जातो, पण ह्याला मूल्यवर्धन हे नाव दिलेलं आहे. म्हणजे जी मूल्य रुजलेली आहेत त्यांचं वर्धन आता आपण करायचं आहे. आपण आता बघतोय एकविसाव्या शतकात वावरत असताना सामाजिक परिस्थिती बघितली तर मूल्यांचा ऱ्हास झालेला आहे. दररोज पेपर वाचला तर बलात्काराच्या, विनयभंगाच्या, चोरीच्या, गुन्हेगारीच्या बातम्या आपण वाचतो. आणि लहान मुलांचं तर बघितलं तर मोबाईल, सोशल मीडियाचा वापर खूप वाढलेला आहे. मुलांच्या हातामध्ये बघा, स्वतः आईच मुलाला शांत राहण्यासाठी फोन देते आणि अगदी वयाच्या सहाव्या सातव्या महिन्यापासून, म्हणजे जे संस्कारक्षम वयोगट आहे, असं म्हटलं जातं की वयाच्या सहाव्या वर्षापर्यंत मुलाचा पंच्याऐंशी टक्के वे मेंदू विकसित होतो आणि ह्या विकसनाच्या अवस्थेत आपण त्याच्यामध्ये कुठलं ज्ञान त्याला आपण देत आहे मुलाला, तर मोबाईलमध्ये तो वेगवेगळ्या प्रकारच्या रील बघतो. अनेक त्या घाणेरड्या रील असतात, म्हणजे त्याच्यावरती आईवडिलांचं निरीक्षणसुद्धा नसतं की आपलं मूल काय बघत आहे आणि अशा प्रकारची माहिती त्याच्या मेंदूमध्ये साठत आहे आणि अशा प्रकारे त्याचा मेंदू विकसित होत आहे. त्यामुळं गुन्हेगारी प्रवृत्ती जास्त समाजामध्ये वाढलेली आहे आणि मूल्यवर्धन ही काळाची गरज ठरलेली आहे. आणि त्याचाच अभ्यास करून या शांतीलाल मुथा फाउंडेशननं हा अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा मुख्य प्रमुख उद्दिष्टापैकी एक उद्दिष्ट आहे की मूल्य ही रुजवली गेली पाहिजेत. त्याचबरोबर राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीसमध्येही याचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्याचं आम्हाला या पाच दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये अतिशय सुंदर प्रकारे सर्वच आरपींनी मार्गदर्शन केलेलं आहे. आम्हाला पुस्तिका या ठिकाणी विद्यार्थी उपक्रम पुस्तिका दिलेल्या आहेत, शिक्षक हस्तपुस्तिका दिलेली आहे, साहित्य दिलेलं आहे, थेरी टाईप लेक्चर्स तर घेतलेलेच आहेत. म्हणजे काय मूल्य रुजवली गेली पाहिजेत या सगळ्या, म्हणजे आमच्याकडे जे पूर्वज्ञान होतं त्या सगळ्याला या ठिकाणी उजाळा दिलेलाच आहे. त्याचबरोबर आमचे उपक्रमांचे सराव करून घेतलेले आहेत. आम्ही जे जिल्ह्यावर जाऊन ट्रेनिंग देणार आहे त्या सत्रांचे सुद्धा आमचे या ठिकाणी सराव करून घेतले. म्हणजे एक परिपूर्ण ट्रेनर म्हणून आम्हाला या पाच दिवसामध्ये इथं तयार केलेलं आहे. म्हणजे यापूर्वी मी आर पी म्हणून काम केलेले आहे, अनेक प्रकारचे ट्रेनिंग घेतलेले आहेत, पण त्यापेक्षा हे ट्रेनिंग आम्हाला खूपच वेगळं वाटलं. खूप सारं ज्ञान मिळालं आणि अगदी आनंददायी वातावरणात आणि हसत खेळत ते मिळालेलं आहे. म्हणजे पूर्वीचे काय व्हायचे ट्रे की कमी माहिती दिली जायची आणि पुढे आम्हाला अभ्यास करावा लागायचा स्वतःला. पण आता इथं असं झालंय की आम्हाला स्वतःला अभ्यास करण्याची गरजच राहिलेली नाही. आम्ही आता परिपूर्ण ट्रेनर आम्हाला इथंच तयार केलेलं आहे. कशा पद्धतीनं तुम्ही तिथं जाऊन शिकवायचं आहे याचे सुद्धा धडे आमचे घेतलेले आहेत. आणि याचबरोबर बाकीच्या भौतिक सुविधा जर म्हटल्या तर असं वाटलं होतं की पाच दिवस राहण्याची खाण्याची सगळी गैरसोय होईल, पण अतिशय उत्कृष्ट प्रकारे इथं आमची राहण्याची सोय केलेली आहे. आम्हाला आंघोळीला गरम पाणी आहे, नाश्ता असतो, चहा दोन तीन वेळा मिळतो, जेवण अतिशय उत्कृष्ट दर्जाचं आहे. म्हणजे सगळेच आणि सगळेही इथं जे समन्वयक असतील, आर पी असतील, या सगळ्यांनी अतिशय उत्कृष्ट प्रतीचं सहकार्य आम्हाला केलेलं आहे. आणि इथं एक चांगली आम्हाला गोष्ट पाहायला मिळाली, मुक्ता फाउंडेशनचं कार्य पाहायला मिळालं. अनाथ मुलांसाठी इथं वसतिगृह आहे, विशेष त्या मुलांसाठी सुद्धा आम्हाला जे जेवण मिळतं तसंच त्या मुलांनाही मिळतं. म्हणजे खूप साऱ्या चांगल्या गोष्टी घेऊन आणि रिफ्रेश होऊन, ज्ञानानं परिपूर्ण होऊन, चांगले अनुभव घेऊन मी इथून जात आहे. धन्यवाद.